Krushik Appच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण कापूस टोबॅको स्ट्रीक व्हायरस TSV लक्षणे व व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. कपाशीच्या झाडामध्ये पिवळेपणा, पानांवर तांबडे व जांभळट रंगाचे गोलाकार तसेच अनियमित आकाराचे नेक्रोटिक टिपके, नवीन पात्या व बोंडे सुकणे तसेच झाडाची वाढ खुंटणे यासारखी लक्षणे दिसून येतात. रोगाचा प्रसार हा फुलकिड्यामार्फत होतो. रोगाची तीव्रता प्रामुख्याने गाजरगवताच्या परागकणाचा संसर्ग, त्यांची संख्या, फुलकिडींचे प्रमाण व त्यांची झाडांवरील हालचाल या गोष्टींवर अवलंबून असते. महाराष्ट्रामध्ये हा रोग प्रामुख्याने ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान आढळून येतो. एकात्मिक व्यवस्थापनासाठी लोखंडी पत्र्याला निळा रंग देऊन त्यावर एरंडीचे तेल पसरून पर्यायी घरगुती व कमी खर्चाचे चिकट सापळे तयार करता येतात. फुलकिडींच्या नियंत्रणासाठी आवश्यकतेनुसार पुढीलपैकी एका कीटकनाशकाची फवारणी करावी. स्पिनिटोरम 0.8 मिली किंवा फ्लोनिसायमिड 0.4 ग्रॅम, डिनोटोफ्युरॉन 0.3 ग्रॅम किंवा डायफेथ्युरॉन 1.25 ग्रॅम किंवा प्रोफेनोफॉस 2 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 0.5 ग्रॅम किंवा थायमेक्झॅम 0.25 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी.
असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.